तर हाय हॅलो, कशा आहेत? I hope छानच असाल. तर house wife creation या यूट्यूब चॅनलवरती मी कोमल तुमचे खूप सारे अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या ज्या नवीन ब्लॉगची सुरुवात आहे तर ती झालेली आहे. तर नॉर्मली आता दुपारचे वाजलेले होते 3 आणि आज जायचं होतं मला कौस्तुभच्या स्कूलमध्ये. तर मी का चालली आहे स्कूलमध्ये किंवा का जाणार आहे आणि खूप सारे पॅरेंट्स वगैरे पण आलेले आहेत आणि ते का आलेत हे व्हिडिओ तुम्हाला कळणेच. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा की जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की मी स्कूलमध्ये का चालली येते. तर बाळ जे आहे तर ती झोपलेली होती, आत्ताच उठलेली आहे आणि तिला खायची होती चपाती. सो तिला थोडासा नाश्ता करते आणि मग आवरल्यावरती मी शाळेत जाते. सो तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि मला माहिती आहे तुम्ही खूप जण माझे व्हिडिओ बघताय. सो व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट्स करा नक्की की तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय किंवा माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला. मी आज करणार आहे जे कडूवाला असतात ते, तर ते नॉर्मली इकडे जास्त खाल्ले जात नाही, ते कोकणात जास्त खातात. तर आमच्या आई ह्या लहानपणापासून कोकणात राहत होत्या, म्हणजेच की माझ्या सासूबाई. आणि आम्ही जर कोकणात कधी फिरायला गेलो किंवा आई जर आधीमध्ये कोकणात जर गेल्या तर त्या घेऊन येत असतात. तर त्याची जी खास recipe आहे तर मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा, ते आपल्याला एक दिवस अगोदर पाण्यात भिजत घालायचे आहेत. नॉर्मली ते गार पाण्यात जास्त भिजत नाही. तुम्ही जर आदल्या दिवशी भिजत घातले तर तुम्ही गार पाण्यात घालू शकता आणि जर तुम्हाला सकाळी भिजत घालून संध्याकाळी त्याची भाजी करायची असेल तर तुम्ही ते गरम पाण्यात भिजत घाला. आणि की त्याचे वरचे जे साल आहेत तर ते साल काढून त्याची भाजी करायची असते. सो ती नवीन अशी जी recipe आहे तर मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे. सो हा जो व्लॉग आहे तर तो कंटिन्यू.
तर फायनली बघा आता आम्ही निघालो आहोत ते कौस्तुभच्या शाळेत. तर फायनली तर बघा गेलो होतो गाडीवर, त्यामुळे मला काय तो व्हिडिओ घ्यायला जमला नाही. तर हा जो व्ह्यूज आहे तर हा आहे आमच्या कौस्तुभच्या शाळेचा. तर शाळेला बघा छोटंसंच जे प्लेग्राऊंड आहे तर ते आहे. आणि वरती आता फायनली मी गेले होते त्याच्या क्लासरूममध्ये. तर आज शाळेत जायचं कारण असं होतं की आज होतं त्याचा ओपनिंग डे, त्यामुळे आम्ही गेलो होतो त्याच्या स्कूलमध्ये. तर बघा स्कूलवरून येताना त्याचा पण फ्रेंड आणि माझी पण फ्रेंड, तर मी मग तिच्या घरी गेले होते, खूप दिवसानंतर बोलवलं होतं म्हणून. आणि इथे जे आहे तर ते भिजवलेले आहेत आपले जे कडूवाल, तर ते बघा आता ते भिजत ठेवल्यानंतर एक दिवस त्यातलं पाणी गाळून अशा पद्धतीने आपल्याला मुड्याला ठेवायचे आहेत. आणि ते ठेवल्यानंतर बघा संध्याकाळी मी आता काय केलेलं आहे, इथे कढईत पाणी तापायला ठेवलेलं आहे. तर असं गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपले जे वाल आहेत तर ते अशा पद्धतीने टाकून थोडा वेळ झाकण ठेवून ते तसेच ठेवायचे आहे की जेणेकरून त्याच्यावरचे जे साल आहेत तर ते इझिली निघले जातील त्यासाठी. तर तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे बघा त्या वालाची जी साल आहे तर ती सगळी जी साल माझी होती तर ते काढून झालेली आहे. आणि मी आता कुकरमध्ये ते जी वाल आहे तर ते 2 शिट्टी घेऊन त्याची भाजी करणार आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे सगळ्यात अगोदर कट केलेला कांदा. तर तो कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्यामधले जगभरातले असतील नसतील तेवढे सगळे मसाले यामध्ये टाकायचे आहेत. तर बघा नॉर्मली तुम्ही यामध्ये कोणकोणते मसाले टाकू शकता. तर मिरची पावडर तुम्ही घरगुती केलेला असेल तो मसाला, परत धने पावडर, जिरे पावडर, आलं लसूणची पेस्ट आणि आपला जो मटण मसाला किंवा चिकन मसाला किंवा मग तुम्ही जर दुसरा कोणताही मसाला यूज करत असाल भाजीसाठी तर तो मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि छान असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तर ते परतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत ते वाटण. तर इथे बघा हे जे आहे तर हे कांदा, खोबरा, आलं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण आहे. तर याची जर लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तर तिथून तुम्ही बघू शकता, सुद्धा भाजी करू शकता किंवा मग असं थोडासा रस्सा आणि थोडीशी पातळ अशी सुद्धा भाजी तुम्ही करू शकता. तर त्याच टाईपची किंवा तशीच मी आज भाजी करणार आहे. तर इथे बघा मी आता मसाला जो आहे ते शिजण्यासाठी टाकलेला आहे थोडंसं पाणी. तर तुम्हाला भाजी कितपत करायची किंवा किती पातळ करायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता आणि तुम्ही कढईतसुद्धा करू शकता, पण नॉर्मली जर कुकरमध्ये केलं तर छान शिजलं जातं आणि पटकन शिजतं, खूप सारा वेळ लागत नाही. आणि एक छान अशी ट्रिक जी आहे की आपला गॅस जो आहे तर तो खूप सारा असा वायाला जात नाही, कारण कढईत नाही म्हटलं तरी 15-20 मिनिट लागतात शिजायला आणि तुम्ही जर कुकरला लावलं तर ते फक्त 7 ते 8 मिनिटात जे आहे तर ती भाजी शिजली जाते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा आता बऱ्यापैकी जे आहे तर ती फोडणीला उकळी यायला लागलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता ते वाल आहेत ते वाल आणि आपला जो बटाटा होता एक कट केलेला तर तो यामध्ये टाकून फक्त आपल्याला काढून घ्यायच्या आहेत त्या 2 शिट्ट्या आणि 2 शिट्ट्यामध्ये आपली जी भाजी आहे तर ती शिजून होणार आहे तयार. सो तुम्ही कधी केले नसेल तर जरूर करून खा. तर बघा ह्या ज्या सीजनेबल भाज्या आहे किंवा कडधान्य, तर कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. तर तुम्ही कधी खात नसाल तर वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ते करून बघा. सो कधी खाल्ले नसतील तर नक्की करून खा की खूप छान. तर बघा आता कुकरला ठेवलेला आहे झाकण लावून. तर तोपर्यंत लगेचच मी आता ज्या चपात्या आहेत तर ते पीठ मळून ठेवलं होतं आणि अशा पद्धतीने त्याचे जे गोळे आहेत तर ते उंडे करून घेत असते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही जर चपातीचे गोळे एकदाच करून ठेवले तर चपात्या पटकन लाटता येतात आणि आपला जो गॅस वाया जातो. तर बघा आपण जर गोळा तसाच ठेवला आणि एक चपाती लाटल्यानंतर परत तो गोळा घेतला किंवा परत कणिक मळा आणि परत गोळा काढा, तर हे असं करत बसलं तर आपला जो गॅस आहे तेवढ्या वेळामध्ये तर तो खूप सारा वाया जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कणकेचे गोळे करून घेतले तर इझिली एक चपाती झाली की तुम्ही लगेच लाटू शकाल. तर तव्यात एक चपाती भाजून होईपर्यंत तुमच्या पापटावर जे आहे तर ती दुसरी चपाती तयार झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही जो आहे तर तुमचा गॅस तर तो खूप मोठ्या प्रमाणात बचत करू शकता. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली आज स्वयंपाकाच्या बाबतीतली तर ती कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कधी खाल्लेत किंवा नाही हे कडूवाल तर ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा.
सो चला तर आता या तुम्ही पण जेवायला. स्वयंपाक जो आहे तर तो ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळा झालेला आहे. सो माझे व्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. सो चला पटकन लाईक करा आणि भाजी कशी झाली ते सुद्धा कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर फायनली आपली जी भाजी आहे तर ती झालेली आहे तयार. तर तिची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता की किती प्रमाणात मी त्यामध्ये पाणी ठेवलं होतं आणि किंवा कशी झालेली आहे. सो चला मी आता घेते जेवायला. सो आता भेटूयात आपण पुढच्या परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि आजची recipe कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका.